डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भिक्खू संघांचा, भिक्खू संघांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नवीन जन्म दिला. हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मामध्ये आपल्याला आणलं. अनेक रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी गुलामीचे बंधनं बाबासाहेबांनी
या महान जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव, महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज 14 ऑक्टोबर या दिनी 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हा आम्हाला माणसात आणलं, तो धम्मचक्र प्रवर्तन दिन आज या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये आम्ही साजरा करत असताना या ठिकाणी आमचे गुरुवर्य प्रकाशराव सोनवणे, भारतीय दलित पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष धम्मपालजी दांडगे, आमचे मार्गदर्शक भीमराव गाडेकर, मराठवाड्याचे नेते दशरथ कांबळे, जिल्ह्याचे नेते अहमद पठाण, समाधानजी कस्तुरे, आमचे डोंगरे बाबा आणि या ठिकाणी आपले सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारी या ठिकाणी माझी सहकारी बंधूनो, खरं म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये विजयदशमी, दसरा, धम्मचक्र परिवर्तन दिन या दिवशी आपल्याला मानतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागताच्या या भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाप्रमाणे बाबासाहेबांचा विचार खऱ्या अर्थानं आपण मानतो. या आपल्याला न मानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नागपूर या ठिकाणी आपल्याला 22 प्रतिज्ञा देऊन आपल्याला धम्मात आणलं, तेव्हापासून आपण माणूस झालो. म्हणून आपल्याला दपटा आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सोन्याचा विचार हा चरणात आला असं आव्हान या ठिकाणी करतो. आपण या ठिकाणी थांबलात, या ठिकाणी जास्त न बोलता धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रणाम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.